नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मस्त palak thepla मी तुम्हाला दाखवणार आहे. जे पालक खात नाहीत, खास करून लहान मुलं पालक अजिबात खात नाहीत, त्यांच्यासाठी म्हणून मी palak thepla बनवत आहे. खरं तर हा सर्वांसाठी आहे, चविष्ट लागतो, झटपट बनणारा आहे. विशेषात काही असं काय ॲड करणार आहोत जेणेकरून स्वाद ह्याचा छान येणार आहे आणि सगळ्यांनी आवडीने खातील. तर पहा, एक जुडी कवळी मी पालक घेतलेली आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी पीठ घेतलेली आहे. आता हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये काही आता जिन्नस ॲड करणार आहोत जेणेकरून हा थेपला फार चविष्ट लागेल. तर बघा, लसणाने एक छान चव येते, शिवाय आपण जिरं आणि मिरचीसुद्धा वापरणार आहोत. आता तिखटसाठी तुम्ही मिरची जास्त कमी करू शकता. ह्या ठिकाणी मी 2 तिखटवाल्या मिरच्या घेतलेली आहे. तर हे आता छान बारीक वाटून घेऊया. तर ह्याचं आबडधोबड वाटण तयार झालेलं आहे. आता हे चम्मचच्या साईजनं ह्या पिठावरती घालूया. तर बघू शकता ह्या ठिकाणी साधारणपणे 1-1.5 चमचा हे मिश्रण तयार झालेले आहे, चटणी, लसूण आणि जिऱ्याचं. हवं असेल तर तुम्हाला जास्त वाटत असेल, लहान मुलांना तिखट जरा कमी घालायचं असेल तर ह्यामधला ठेचा जरी कमी पण करू शकता. ह्या ठिकाणी चवीनुसार मीठ आणि तेल घातलेलं आहे, थंड तेल आणि हळद घातलेलं आहे. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. तर बघू शकता परफेक्ट इथं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे थंड तेल वापरलेलं आहे त्यामुळं जे आपण थेपला बनवतो त्याला मऊपणा येतो. आता इथं एक जुडी कवळा पालक घेतला होता, तो आधी स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घेतलेला आहे. आता तुम्हालाही माहीत असेल की पालक चिरून झाल्यानंतर धुवायचं नाही, आधी त्याचे पानं निवडून घ्यायचेत आणि पानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं चिरायचं आहे. कारण अनेक जणांना खरं तर माहीत राहत नाही, ते चिरून भाज्या धुतात, त्यामुळे सगळं पालकमधलं किंवा कुठल्याही पालेभाज्यामधलं सत्व निघून जातं. चिरून जर पालेभाज्या धुतल्या तर आधी भाजी निवडून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच बारीक चिरायचं आहे. आता बघा, आपण आधी पालक हे पिठामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत हे पीठ जे आहे ते मळून घेऊया. आणि हे पीठ मळते वेळेस चपातीचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. व्यवस्थित इथं गोळा मळून झालेला आहे. आता एखादं झाकण ह्या गोळ्यावरती ठेवून देऊया. आता हे पीठ भिजवायची वगैरे काही गरज नाही, असंच बाजूला ठेवलं तरी चालतं. आता तेलाचा हात लावून थोडंसं इथं आणखीन एकदा असं मळून घ्यायचं आहे.
तर काय होतं, हे पीठ तुम्ही एक 5 मिनिटांसाठी ते 7 मिनिटांसाठी वेळ असेल तर तुम्ही असंच बाजूला ठेवू शकता मळून, किंवा असंच आहे त्यावेळेस झटपट म्हणून जरी केलं तरी छान होतात. तर हे जे सारखे गोळे आपण तयार करून घेऊया तेलाच्या साहाय्याने, म्हणजे हाताला तेल लावलं तर काय होतं की हे पीठ चिटकत नाही. तर अगदी सारखे इथं गोळे मी तयार करून घेतलेले आहे. तर जाड मोठे मी इथं गोळे तयार केलेले आहे, कारण माझे जे लहान मुलं आहेत त्यांना एक थेपला दिला की लगेचच दुसरा थेपला द्यायला गेला की लगेच म्हणतात की एक थेपला खाऊन झाला तर दुसरा नको आहे. तर त्यामुळं मी त्यांना छोटे छोटे न बनवता मी त्यांना मोठेच बनवण्याचा प्रयत्न करते. जसं की 1.5 ते 2 थेपल्याचा एकच थेपला व्हावा असं, म्हणजे जाडही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही, अगदी मध्यम जाडीला ठेवायचं आहे. आणि पसरटला मोठा असा मी थेपला तयार करून घेणार आहे. आता हा थेपला बघा, तुम्ही प्रवासामध्ये 5-6 दिवसाकरिता स्टोअरसुद्धा करू शकता, तुम्ही ठेवू शकता. प्रवासामध्ये तुम्हाला न्यायचं असेल तर हे उत्तम पर्याय आहे, हेल्दी पदार्थ आहे आणि चवीला तर वाव मस्तच लागणार आहे. त्यामुळं हे ऑप्शन जर तुम्ही कुठे बाहेरगावी वगैरे जात असाल तर हे तुम्ही ऑप्शन निवडू शकता. तर बघू शकता जे आपण थेपला तयार करतोय त्याचा कडा वगैरे अजिबात चिरत नाहीत. तर अगदी गोल मस्त इथं थेपला जसं म्हणेल तसं लाटला जातोय. तर आणखीन एक मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं शाळेला जाणारे असतील तर त्यांना हा थेपला जरूर डब्याला द्या मधल्या सुट्टीच्या वेळेस, कारण पौष्टिक आहे. ह्या थेपल्याबरोबर लोणचे, दही आणि जे लहान मुलांना सॉस आवडतात ते सॉस तुम्ही द्या, हॉट सॉस द्या किंवा जे टोमॅटो केचप येतं ते द्या. तर बघू शकता या ठिकाणी दुसरावालासुद्धा थेपला तयार झालेला आहे आणि बाकीचे पण सेम पद्धतीने मी करून घेणार आहे. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती तेल सोडून किंवा तूप सोडा जे तुम्हाला हवे ते, आणि त्यानंतर हा थेपला टाकून मस्त भाजून घेऊया. आता गॅस जे आहे ते मध्यम आचेवरतीच ठेवायचं आहे, कारण ह्यामध्ये जे पालक घातलेला आहे ते पालक शिजला पाहिजे आणि हा थेपला आतपर्यंत व्यवस्थितपणे शिजला गेला पाहिजे, तरच हे चविष्ट होतं आणि मस्त चवीलासुद्धा खुसखुशीत लागतं आणि चवीलासुद्धा मस्त लागतं. तर तेल किंवा तूप आणखीन एकदा वरून असं सोडायचं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. तर या थेपले तयार करणार आहोत भाजून. तर आता तुम्ही एकीकडे लाटताय आणि दुसरीकडे तवा ठेवून सुद्धा पटापट भाजून घ्यायचं आहे.
किंवा बघा एकदम हा थेपले लाटून मग एकदम जर भाजलं तरी चालतं, पण तसं वेळ जरा जास्त जातं, त्यामुळं इकडे भाजेपर्यंत एकीकडे थेपला लाटून तयार करायचं आहे. तर सेम पद्धतीने मस्तपैकी आपण बाकीचेही थेपले इथं भाजून घेऊयात. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि चव तर हे जी मस्तच लागणार आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता तुम्ही लोणचं द्या आणि मुलांना डब्यातला देताना एखादा फ्रूट्स जरूर द्या हेल्थच्या दृष्टिकोनाने. Thank you.